भारतीय संस्कृतीत कृषीचा महत्त्वाचा स्थान आहे आणि या कृषी संस्कृतीतील शेतकऱ्यांचे स्थान अनमोल आहे. अशा या शेतकऱ्यांच्या जीवनातील एक अत्यंत महत्त्वाचा सण म्हणजे बैलपोळा. बैलपोळा हा सण मुख्यतः महाराष्ट्रातील शेतकरी समाजाने साजरा केला जातो. हा सण बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि त्यांना सन्मान देण्यासाठी साजरा केला जातो. बैल हा शेतकऱ्यांचा साथीदार असून त्याच्या कष्टाशिवाय शेतीचे काम अपूर्ण असते. बैलपोळा हा सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या सणाला शेतकऱ्यांच्या घरात विशेष तयारी केली जाते. शेतकरी आपल्या बैलांना सजवतात, त्यांना अंघोळ घालतात आणि त्यांच्या अंगावर रंगीबेरंगी रंग लावतात. बैलांच्या शिंगांवर रंगीत कपडे बांधले जातात, त्यांच्या गळ्यात नवे हार घालतात. तसेच त्यांच्या पायांवर सुगंधी फुले घालून त्यांना साजवतात. बैलांचे शिंग पितळी झळाळीने चमकते. बैलपोळा हा सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या सणाला शेतकऱ्यांच्या घरात विशेष तयारी केली जाते. शेतकरी आपल्या बैलांना सजवतात, त्यांना अंघोळ घालतात आणि त्यांच्या अंगावर रंगीबेरंगी रंग लावतात. बैलांच्या शिंगांवर रंगीत कपडे बांधले जातात, त्यांच्या गळ्यात नवे हार घालतात. तसेच त्यांच्या पायांवर सुगंधी फुले घालून त्यांना साजवतात. बैलांचे शिंग पितळी झळाळीने चमकते.
बैलांना सजविल्यानंतर त्यांची मिरवणूक काढली जाते. गावातील लोक आपापल्या बैलांना सजवून एकत्र येतात आणि संपूर्ण गावातून मिरवणूक काढली जाते. या मिरवणुकीत ढोल, ताशा आणि लेझीम यांच्या गजरात लोक आनंदाने नाचतात. हे दृश्य पाहण्यासाठी गावातील लोक, विशेषतः मुले आणि महिला, उत्सुकतेने उपस्थित असतात. बैलांची पूजा केली जाते, त्यांना गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला जातो आणि त्यांच्या गळ्यात फुलांचा हार घातला जातो. शेतकरी आपल्या बैलांना मिठाई आणि गोड पदार्थ खायला देतात.
बैल पोळा हा सण शेतकरी वर्गासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. हा सण केवळ एक धार्मिक विधी नसून शेतकऱ्यांच्या कष्टाचा सन्मान करण्याचा, त्यांना प्रोत्साहित करण्याचा आणि त्यांच्या शेतीवरील अवलंबनाचा विचार करणारा आहे. बैलांच्या कष्टाशिवाय शेतीची पूर्णता नाही, याची जाणीव करून देणारा हा सण आहे. या सणाद्वारे शेतकरी आपल्या बैलांच्या कष्टाचा आदर करतात आणि त्यांना विश्रांती देतात. बैल पोळा हा सण शेतकऱ्यांच्या जीवनातील एक महत्त्वाचा भाग आहे. हा सण केवळ शेतकऱ्यांच्या कष्टाचा सन्मान करणारा नसून त्यांच्या मेहनतीची आणि बैलांच्या भूमिकेची महती सांगणारा आहे. बैल पोळा सणाच्या निमित्ताने शेतकरी आपल्या बैलांसह आनंद साजरा करतात आणि या माध्यमातून मानवतेचा आणि निसर्गाचा आदर राखतात. त्यामुळेच बैल पोळा हा सण शेतकऱ्यांच्या जीवनात एक वेगळे स्थान राखतो.